तर घरी राहिलं ना वेळच कळत नाही, टाईम कसा जात आहे माहीतच नाही पडत. आणि कामावर असं वाटते की कधी कधी वेळ जाणार, कधी कधी घरी जाणार. कोण बनवले आहे ना आजचा संडे पूर्ण झोपेमध्ये गेला. आजचा संडे असा होता मित्रांनो, झोपेमध्ये संडे गेला आहे माझा, पूर्ण आराममध्ये गेला आहे. Good morning guys. So आज आहे संडे. Aditya Khadse यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे मित्रांनो. आज आहे संडे. आज तर मी कुठे जाणार नाही शूट वगैरेला. प्लॅन होता बट ते प्लॅन कॅन्सल झाला ॲक्च्युली. सो आज घरीच राहणार आहे मी. घरीच राहू आज, थोडासा आराम करू. आणि ताई बघा चाय बनवत आहे आणि आज चाय तोच खाणार आहे मावा तो खारी. बघा गाईस, इथे दोन वाजले आहे. माझ्या लंच ब्रेकचा टाईम होत आहे. तुझा माहिती आहे हिचा कामाचा टाईम होत आहे.
कामाचं.
तर घरी राहिलं ना वेळच कळत नाही, टाईम कसा जात आहे माहीतच नाही पडत. आणि कामावर असं वाटते की कधी कधी वेळ जाणार, कधी कधी घरी जाणार.
पाणी दे.
कंटाळलो माणूस घरी बसून बसून. आज कुठं प्लॅन पण नाही एक तर माझा कुठं जायचा. वाव, बघा गाईस, कॉप पॉपकॉर्न बनवले आहे ना. वेब सिरीज बघत आहे ती, पाकिस्तानी वेब सिरीज बघत आहे ती. आजचा बोरिंग संडे आहे. एवढ्या उन्हामध्ये निघायची इच्छा होईल का गाईस? बघा तुम्ही, चांगलंच ऊन वाढलं आहे बाबा पुण्यामध्ये खूप जास्त. बसून आहे बघा रोहिणी त्या तिथं बसून आहे. हे बघा, त्या कॉलनीमध्ये कोणीच नाही आज. हे गाईस, खूप कंटाळलो बाबा घरी, खूप बोर होत आहे. ताई तर वेब सिरीज बघत आहे. असे कामं होते जे काही ते केले. काय नाही, झोपतो आता गाईस मी, खूप झोप लागली आहे. गुड नाईट, झोपतो, उठल्यानंतर भेटतो तुम्हाला. Hey guys, good morning guys. मी तीन वाजता झोपलो होतो आणि सात वाजले आता. आजचा पूर्ण दिवस ना माझ्या झोपण्यामध्ये गेला आहे. झोपेतून उठलो, ब्रश केला, चाय तोच खाल्ला, त्यानंतर परत झोपलो. मग थोडासा फोन यूज केला, परत झोपलो. आजचा बोरिंग म्हणजे झोपण्यात गेला संडे. नाही तर माझा कामात जात आहे संडे. शूटमध्ये शूट तर झाला नाही. आजचा संडे पूर्ण झोपेमध्ये गेला.
ताईनं काही नाही, ताईनं स्वयंपाक केला आहे, भात बनवला आहे, चपाती बनवली आहे. ताई बोलली की भाजी आपण बाहेरून आणू, आज बाहेरून खायची म्हणून भाजी. पप्पाचा पण फोन आला होता, पण मी झोपून होतो, उचललाच नाही मी फोन, झोपून होतो. तर चला गाईस, मी फ्रेश होऊन येतो, फ्रेश होतो मी. हे गाईस, मी फ्रेश झालो आहे. आता काही नाही, भाजी घेऊन येतो आता. पर्यंत कुठे? हां, ही इथं आहे. चल गाईस, जातो आता आम्ही, भाजी घेऊन येतो. खूप भूक लागली आहे. दुपारी मी जेवलोच नाही. हे ताईनं खिचडी खाल्ली होती, पण मी खिचडी खाल्ली नव्हती, मी झोपलो होतो डायरेक्ट. मग आता घेऊन येतो काहीतरी भाजी वगैरे, भाजीपाला पण घेऊन येतो. उद्या ऑफिसला जायचं ना, उद्या भाजीपाला काही तर लागेलच ना, घेऊनच यावं लागेल. जातो, घेऊन येतो आम्ही. बघा ताई आता ऑर्डर देत आहे. हे गाईस, घेतला आता आम्ही पार्सल, जातो आम्ही घरी. गाईस बघा, ताई तिथं भाजीपाला घेत होती आणि इथं मी अंड्याचा ट्रे घेतला आहे. पनीर मसाला, पनीर कमी ग्रेव्ही जास्त आहे याच्यामध्ये. चालू करो, धन धन धन. कसं आहे मग? हसून दाखव ना, हसून दाखव ना मग. यावेळी जेवण करायला आज मस्त पनीर आहे. वा, अमेझिंग. हे गाईस, माझं जेवण झालं आहे आणि खूप पोट भरून जेवलं आहे गाईस. आणि इथं बघा अंडे आणले होते, तर अंडे ठेवून देतो या ट्रेमध्ये. मम्मीनं ट्रे आणला होता गावावरून, वर्धावरून. याच्यात अंडे ठेवतो आणि या अंड्याचा ट्रे द्यासाठी जातो त्या काकांकडं. आणि ते गेट खाते ते नाही, मी तर खाईन खीर. खाऊ आता. No, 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 no. कसं काढू आता मी खेळ? मला फोन ठेवावा लागेल, तर ठेवतो फोन मी. मस्त पोट भरून जेवण झालं. आज संडे पूर्ण झोपण्यात गेला माझा, मस्त आराम झाला माझा. शूट तर नाही झाला आज, कुठं आउटडोअर शूट नाही झाला. मस्त आराम झाला आहे माझा संडे, मस्त झोप झाली.
चल रोहित ताई, मी ट्रे देतो. बाय. चला गाईस, बाय. पायदळ जातो. हो गाईस, मी ट्रे देऊन येतो. आणि सकाळपासून इतर घरीच होतो. आता गेलो होतो थोड्या वेळ पहिले बाहेर, मस्त राऊंड मारतो, ट्रे पण देऊन येतो. गाईस, पायदळ पायदळ जात आहे मी अंड्याच्या ट्रे द्यासाठी त्या काकांकडं. हर वेळेस आम्ही त्या काकांकडूनच ट्रे घेतो आणि त्यांना सांगून जातो मी की काका तुमच्या ट्रे घेऊन चालतो. मग घरी जाऊन त्याच्यामध्ये अंडे ठेवतो. मग काही नाही, त्याच्यामध्ये अंडे टाकल्यानंतर मग त्यांना द्यासाठीच जातो. हे जात आहे मी. आणि गाईस, आजचा संडे बघा, आज माझ्या पूर्ण झोपण्यामध्ये गेला, माझा पूर्ण आराम झाला आहे आज संडेला. उद्या परत माझं ऑफिस राहणार, परत माझं रुटीन चालू होते, ऑफिस ऑफिसहून घरी. आणि गाईस, माझी माझी ब्लॉग्स आवडते का नाही ते खरं खरं सांगा तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा की आवडते की नाही माझे ब्लॉग्स. आवडत असेल तर नक्की सांगा मित्रांनो. जातो. पप्पांचा फोन आला होता, पप्पांना सांगितलं होतं आम्ही पनीरची भाजी आणली म्हटलं बाहेरून. म्हटलं ठीक आहे, बरं बरं आहे म्हणे, खा म्हणजे तुम्ही. हो तेच. गाईस, अंड्याचा ट्रे वगैरे देऊन आलो आहे मी. सो घरी आलो आहे. आणि गाईस, आता वाजले आहे दहा. मम्मीचा पण फोन आला होता, मम्मीसोबत बोललो, पप्पासोबत पण बोललो. आणि आता बेलाईचा फोन चालू आहे, तर बेलाईसोबत बोलत आहे आई, ताई बोलते आहे ॲक्च्युली. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग मी इथे सेंड करतो. आजचा संडे असा होता मित्रांनो, सोपीमध्ये संडे गेला आहे माझा, पूर्ण आराममध्ये गेला आहे. हो मित्रांनो, संडेचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा ब्लॉग आवडला असेल. आणि उद्यापासून परत मंडे परत आपलं ऑफिसचं रुटीन चालू. सो मित्रांनो, बाय, गुड नाईट.